एकदा सगळ्यांचं स्वागत करतो. प्रदीर्घ काळ जेव्हा उलटून एखाद्या दाम्पत्याला एक अपत्य जेव्हा प्राप्त होत असतं आणि मग त्यांच्या ज्या भावना, त्यांचा जो आनंद, त्यांचे जे काही मनोगत असतं ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. आज असंच एक दाम्पत्य आपल्यासमोर बसलेलं आहे. पुसदवरून आलेले आहे. पूर्ण नाव काय ताईंचं?
मनीषा विष्णू
काही
मनीषा विष्णू
वेले. किती वर्ष झाली होती लग्नाला?
14.
14 वर्ष झाली. 14 वर्ष तुम्ही बऱ्याच ठिकाणी ट्रीटमेंटला गेले असणार.
हो.
कुठल्या कुठल्या गावाला गेले?
नांदेड आणि पुसद.
नांदेड, पुसद. तिथं तुम्हाला नांदेडला, पुसदला असं काही
रिझल्ट आला.
फरक नाही.
रिझल्ट नाही आला. आपल्या हॉस्पिटलचा पत्ता कुठून मिळाला?
असेच आमच्या नातेवाईकाकडून वाशिमचा,
वाशिमचे नातेवाईक काय म्हटले ते तुम्हाला?
त्यांनी सांगितले एक वेळेस तुम्ही सरांकडे जाऊन प्रयत्न करा, आम्ही ॲड्रेस देतो, त्या ठिकाणी तुम्ही जाऊन एक वेळेस अवश्य भेट द्या, तुम्हाला तिथून म्हणजे निश्चितच सफलता मिळेल.
तुम्ही इथं
त्यानंतर आम्ही इथं भेट दिली.
सुरुवात झाली तुमची.
सुरुवात झाली.
कशी सुरुवात झाली?
सुरुवात म्हणजे आता सुरुवातीला खडके सर यांचं मार्गदर्शन आणि त्याच्यानंतर डॉक्टरांनी जशा जशा सल्ला दिल्या त्या त्या पद्धतीनं आम्ही ट्रीटमेंट घेतली.
ट्रीटमेंट घेतली. किती महिने चालली ट्रीटमेंट आपली?
पुन्हा आता डिलिव्हरी पर्यंत
नाही, ते आहे, पण तुम्हाला रिझल्ट जेव्हा आला तेव्हा किती महिने झाले होते ट्रीटमेंट सुरू करून?
लगेच 1-1.5 महिन्यात.
1.5 महिन्यातच झाली, बरोबर आहे. म्हणजे 1.5 महिन्यात ट्रीटमेंट सुरू झाली, 1.5 महिन्यामध्ये आपल्याला रिझल्ट,
हा आला.
ज्या दिवशी तुम्हाला रिझल्ट आला हे कळलं त्या दिवशी तुम्हाला कसं वाटलं?
त्या दिवशी आमच्या मनाला म्हणजे भरपूर आनंद झाला आणि कुठंतरी आमच्या मनाला समाधान सुद्धा वाटलं.
काय मग ते त्यावेळेस मी असं म्हटलं होतं की तुमचा 14 वर्षाचा वनवास आहे ना, हे थोडंसं असं मला आठवतं, म्हणजे थोडंसंच की असं मला थोडंसं वाक्य होतं ते.
संपेल. हो, नाही, बरोबर आहे, बरोबर.
मग तिथून तुम्ही step by step, step by step पुढे पुढे पुढे
step by step जसं मार्गदर्शन भेटत गेलं तस तसं आपण पुढे पुढे जात गेलो.
पुढे पुढे गेलो. आणि आज आपल्या हातामध्ये एक छान बाळ आहे. ही आजी का?
हो, आजी.
आजी म्हणजे कोणाची आई आहे?
माझी
अच्छा, ताईची आई आहे. बरं. आज ताईच्या आई आहे आणि त्या आईच्या हातामध्ये काय आहे? नात आहे. हे सगळ्यात मोठा त्यांचा प्रसंग आहे, है ना?
हा
आज तुमच्या आनंदाबरोबर त्यांचा आनंद हा खूप मोठा आहे. काय वाटतं तुम्हाला?
आनंद वाटते.
आनंद वाटू लागला. मुलगी आहे ना?
मुलगी.
किती वजन भरलं?
2.5 किलो.
छान भरलं वजन, छान भरलं. आणि तिकडं जायची आपल्याला कुठं वेदांत वगैरे गरज पडली नाही, सीझर झालं ना?
नाही, कुठंच नाही. शिजर.
किती महिने झाले होते?
9वा महिना चालू होता, म्हणजे
चालूच होता.
15 दिवस झाले.
8 महिने 15 दिवस झाले.
15 दिवस. आपण कसं अशा वेळी जास्त रिस्क देता येत नाही, त्यामुळे सर जे म्हणतील त्या डिसिजनला
नाही.
फॉलो करावं लागेल.
तुमचं काय मनोगत? तुम्हाला बरंच काय असं बोलायचं आहे, बोला चला. काय म्हणणं आहे तुमचं सरांविषयी?
सर हे अतिशय म्हणजे चांगले व्यक्तिमत्व असलेले व्यक्ती आहेत. त्यांनी आम्हाला जसजसं मार्गदर्शन करत गेले तसतसं आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्या त्या पद्धतीनं ट्रीटमेंट घेत गेलो आणि त्यानंतर आम्हाला जी अपेक्षा होती ती अपेक्षा सरांच्या मार्गदर्शनामार्फत आम्हाला ती सफल झाली आणि जी आमची अपेक्षा होती ती आम्हाला मिळाली. त्याच्यामुळं सरांचे आणि सर्व स्टाफचे आम्ही मनापासून खूप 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 आभार मानतो.
ताईला काय म्हणायचं?
त्याने खूप खुश आहे मी. बाकी काही नाही बोलायचं.
काही नाव ठरवलं का काय ठेवायचं? का आता नाव तर तिला भरपूर भरपूर राहतील आहे ना?
आता नाव घरी गेले जरा. हो.
चांगलं शिकवायचं आहे आता तिला, मोठं करायचं खूप, डॉक्टरच बनवायचं आहे ना?
डॉक्टरच बनवायचं तिला.
ते जशी इथं सेवा होती तसं आता तिच्या हातनं पण व्हायला पाहिजे, बरोबर आहे ना? चार्जेस वगैरे
नाही, चार्जेस वगैरे सर्वांना माफक, म्हणजेच की सर्वांना पुरतील, कोणाला अडचण जाणार नाही अशा पद्धतीचे सरांचं ॲडजस्टमेंट आहे. त्याच्यामुळं कोणालाही चार्जेस बद्दल नाराज होणार नाही अशी आम्हाला अपेक्षा आहे.
म्हणजे हा तुम्ही आज संदेश दिला की चार्जेस मध्ये काही
हा, म्हणजे शंका बाळगण्याची गरज नाही.
गरज नाही, बरोबर आहे ना? आपण जे टप्पे टप्पे होतो
टप्पे वगैरे तुमच्या जशा अडचणी असतील तशा अडचणी आपले सर समजून घेतात आणि त्या पद्धतीनं तुम्हाला ऍडजस्ट करत चालतात.
ऍडजस्ट करत चाललं. जेव्हा कोणता ऍडजस्ट होत नाही तोपर्यंत माणूस इथपर्यंत पोहोचत नाही.
नाही नाही, कुठंतरी आता प्रत्येकाची परिस्थिती सारखी नसते.
पैशामुळे कुठेतरी मध्येच थांबतो, निघून जातो. बरोबर.
काही जणांची नाजूक असते तर काही जणांची साधारण बरी असते. पण बऱ्याच वेळेस बऱ्याचशा व्यक्तीजवळ पैसा असून सुद्धा वेळेवर नसतो, आहे का ना?
वेळ बरोबर.
त्याच्यामुळं सर पैशाबद्दल कधी कोणालाही आडून धरत नाहीत किंवा कोणालाही असं म्हणजे जाणून बुजून त्रास होईल किंवा एखाद्याची मानसिकता खराब होईल असं कधी म्हणजे कोणालाही बोलत नाही आणि मानसिकता खराब करत नाही.
ती वेळ निभावून नेणं गरजेचं आहे. बरोबर.
पहिला वाढदिवस साजरा करा तिचा, कुठं करायचं ते करा, आमंत्रण द्या आम्हाला.
मोठा.
नाही, देऊ देऊ 100%.
हो, नक्की.
आम्हाला वेळ मिळाला तर येऊ आम्ही नक्की इथून आशीर्वाद देऊ तुमच्या बाळाला, है ना. आता कुठं जाणार ताई, माहेरी का सासरी?
नाही, आता डायरेक्ट घरीच आमच्या पुसदला,
घरी,
घरीच, पुसदला. आता लक्ष्मी जाईल तर आपल्याच घरी,
आपल्याच घरी.
आपल्या घरी. कारण बऱ्याच वर्षानंतर आम्हाला ते भाग्य लाभलं, त्याच्यामुळं आमची लक्ष्मी आली.
बरोबर आहे ना? हो, 14 वर्ष ना लाभली. बरोबर आहे, बरोबर. लक्ष्मीच्या पाऊल पण आपण बघू, आम्ही तुम्हाला देता आलं तर सर देतील. श्री थांबतो. तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन.
धन्यवाद, धन्यवाद.
हा, असेच पुढे चला, बाळाला चांगलं वाढवा, शिकवा. चलो, बाय.